नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांति स्पेशल महिनाभर टिकणाऱ्या तिळगुळाच्या खुसखुशीत अशा करंज्या बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर एका बाउलमध्ये आपल्याला मोजून एक वाटीभर बारीक रवा घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घालायचे आणि करंजी छान खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये कडकडीत असं 2 ते 3 चमच्याचं मोहन घालायचे. मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला हे मोहन चमच्याने या पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचे. थोड्या वेळामध्ये मोहन थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला टाकलेलं मोहन आहे ते हाताने असं छान या पिठामध्ये चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मोहन मी हाताने छान चोळून मिक्स करून घेतले. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे आणि करंजीसाठी आपल्याला हे पीठ छान सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि मळलेले पीठ बघू शकता छान असं सॉफ्ट पीठ मळून घेतले. आता मळलेलं पीठ आपल्याला झाकून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक वाटीभर तीळ टाकून घेतलेत. आता हे तीळ सतत असे चमच्याने हलवत मध्यम आचेवरती खमंग भाजून घ्यायचे. 4च मिनिटांमध्ये या ठिकाणी तीळ आपले खमंग भाजून झाले. आता भाजलेले तीळ थंड करण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये थंड झालेले सर्व तीळ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटीभर गूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला तिळगूळ रवाळ ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता रवाळ तिळगूळ ग्राइंड करून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची, त्याचबरोबर 1 चमचा यामध्ये तूप टाकून घ्यायचे आणि परत एकदा मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी परत एकदा मी मिश्रण ग्राइंड करून घेतले. ग्राइंड केल्यानंतर बघू शकता एकदम मस्त असं आपलं तिळगुळाचं सारण ग्राइंड झालं आहे. आता ग्राइंड केलेलं सारण आपल्याला एका बाउलमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या मळलेल्या पिठाला ठेवून सुद्धा 10 मिनिटं झाली आहे. 10 मिनिटांमध्ये पीठ छान मुरलेलं आहे. मुरलेलं पीठ परत एकदा हाताने असं सॉफ्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर करंजीची पारी लाटण्यासाठी या मळलेल्या पिठाचे आपल्याला असे गोळे तोडून घ्यायचे आहे. असे पिठाचे अगोदरच गोळे तोडून ठेवल्यामुळे आपल्याला पटकन करंजीची पारी लाटायला सोपं जातं. त्यानंतर करंजीची पारी लाटण्यासाठी पोळपाट घेतला आणि तोडलेल्या पिठाचा गोळा घेतला आणि पोळपाटावरती असा छान सॉफ्ट करून घेतला. त्यानंतर आता या पिठाच्या गोळ्याची आपल्याला छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. ही करंजीची पारी खूप पातळ नाही लाटायची, मीडियम थिकनेची लाटून घ्यायची. तर बघू शकता या पद्धतीची पारी लाटून घ्यायची. त्यानंतर करंजीचा साचा घ्यायचा, लाटलेली करंजीची पारी साच्यामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि त्यानंतर आपण तयार केलेलं तिळगुळाचं सारण या पारीमध्ये छान असं 1.5 ते 2 चमचे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर करंजीच्या आतील सारण बाहेर निघू नये त्यामुळे आपल्याला या करंजीच्या काठाला थोडं पाणी लावून घ्यायचे. पाणी लावल्यामुळे करंजी व्यवस्थित चिपकल्या जाते. त्यानंतर करंजीचा साचा बंद करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त अशी आपली करंजी तयार झाली. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या आहे. तर इथे मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहे. आता बनवलेली करंजी आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर करंजी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. आता या गरम तेलामधील बसतील तेवढ्या करंज्या आपल्याला टाकून घ्यायच्यात आणि त्यानंतर आपल्याला या करंजीची साईड बदलत बदलत आपल्याला ही करंजी मध्यम आचेवरती छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी करंजीची साईड बदलत बदलत मध्यम आचेवरती करंजी छान अशी ब्राऊन रंगाची तळून घेतली. बघू शकता एकदम मस्त करंजी तळून झाली. तळलेली करंजी आता एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत करंजी तळून झाली आणि तुम्ही बघू शकता तळताना ही करंजी तेलामध्ये अजिबात फुटलेली नाही. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहे आणि बघू शकता तळलेल्या करंज्या खूप मस्त आणि खुसखुशीत तळून झाल्या आहे. तळताना ह्या करंज्या अजिबात तेलामध्ये फुटलेल्या नाही, खूप मस्त करंज्या तयार झाल्या आहे. तर इथे मी करंजी तोडूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता करंजीच्या आतील सारणसुद्धा खूप मस्त झालं आहे. चवीला खूप छान ह्या करंज्या लागतात आणि महिनाभर टिकतात. तर माझ्या पद्धतीने येणाऱ्या संक्रांतीला अशा करंज्या तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.